कसे आहात सगळे? काय चाललंय मग? रोशन येतो म्हणला, मी ब्लॉग बनवायला येतो बोलला, आपण दोघं जण बोलूया, मला तुला एक गोष्ट सांगायची मला म्हणतो. आता किती वेळ झाला मी बसले त्याची वाट बघत, आवाज दिले तीन वेळा आवाज दिले त्याला, येतो का रे येतो का रे म्हणून. म्हणतो थांब एक तासाने येईन. एक तासाने ते आल्यावर सगळा अंधार पडन. त्याला माहिती आहे एक तासाने गेल्याच्या नंतर मग हिचं जेवण बनवायचं चालू होईल, हिचं जेवण बनवायचा टाईम होईल एक तासाने. मग एक तासाने जायचं, नाही तर बोलायचं नाही, हा म्हणायचं, बनवतो म्हणायचं. फोटो जरी काढाय म्हणलं ना, बाळा ये रे फोटो काढ म्हणून, हा आलो मग मी पंधरा मिनिटामध्ये आलो, कुठं गायब होतो सांगता येत नाही. पण नाही नाही म्हणत हा, आपल्या टायमाच्या नंतर येणार, टाईम निघून गेला ना त्याच्यानंतर येणार. आणि मग म्हणणार की अगं मी येणारच होतो, तू का बंद केलं बनवायचे? असं आहे, स्वतःवर येऊ देत नाही तो. ते असं स्व हार नाही म्हणायचे, स्वतः हार नाही म्हणायचे, स्वतः येऊ नाही द्यायचं. त्याची चुकी असली तरी तो त्याची चुकी बरोबर सेव्ह करतो, असे. तो नाहीच येणार. आणि मला म्हणतो तुला गोष्ट सांगायची, ब्लॉग बनवू नको, मी येऊस तर मम्मी आपण दोघं जण ब्लॉग बनवू मला म्हणतो. राहिला अनुराग घरी होता, मोठा घरी होता, त्याला म्हणलं बनवतो करायचं, त्याला नाही होत, त्याला जास्त नाही आवडत, त्याला त्याला जास्त इंटरेस्ट नाही व्हिडिओ बनवण्यामध्ये. त्याला एकतर घरी असला ना त्याला आराम पाहिजे असतो, त्याला आराम करायचा असतो घरी असल्यावर, मग व्हिडिओ बनवायला नाही जमत त्याला, त्याला आरामाची गरज असते. त्याला कोणी आवाज पण केला ना तरी पण नाही सहन होत त्याला, एकदम शांत वातावरण लागते त्याला, आवाजसुद्धा सहन होत नाही. घरामध्ये भांड्याचा पण आवाज आला ना, भांड्याचा आवाजसुद्धा सहन होत नाही त्याला. त्याला झोपेतून उठवायचा नाही, शांत झोपू द्यायचं. आणि ते असं मध्ये काही सुट्ट्या घेत नाही कधी तो. आणि वाटतं त्याला कधी मध्ये सुट्ट्या घेत नाही ना, आपण सारखंच त्याला म्हणावं की चल तू घरी आहे तर व्हिडिओ बनवायला मदत कर मला, ते पण बरोबर नाही वाटत ना. म्हणेन बघ कधीच्या काय हप्त्यातून एक दिवस घरी असतो तर मम्मीचं झालं झालं, हे बनव आणि ते बनव, आणि त्याला काम पण सांगत नाही आणि काहीच नाही. हे म्हणजे त्याला ना व्हिडिओ बनवायचे आले.